मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आशुतोषला म्हणत असते, आशुतोष तुम्ही ऐकताय ना, तुम्ही पाहताय ना काय काय चाललंय या घरामध्ये. त्यावेळी यश विचारतो, आई तू नक्की कुणाशी बोलते ग? त्यावेळी अरुंधती म्हणते, अरे बाळा आशुतोष आहेत समोर, बघ ना तू. तेव्हा आशुतोष असल्याचा तुला फक्त भास होतोय, ते प्रत्यक्षात इथे नाही आहेत असं यश आता म्हणतो. त्यावेळी अरुंधती म्हणते, नाही ते आपल्यातच आहेत. अरुंधतीला होणारा हा त्रास अजिबात यशला सहन होत नाही, म्हणूनच तो म्हणतो, आई तुला काय काही झालेलं मी अजिबात सहन करू शकत नाही, त्यामुळे तू अशी शांत राहा जरा. आशुतोष या जगात नाही आहे हे सत्य तू स्वीकारायला हवं आता. अरुंधती म्हणते, असं नाही होऊ शकत बाळा. अरे नवरा बायकोचं नातं हे खूप निस्वार्थी असतं, मित्रमैत्रिणीचं असतं आणि नवरा बायको म्हणजे आयुष्यभराचे एकमेकांचे साथीदार सोबती असतात. यश म्हणतो, आई हे दुःख विसरण्यासाठी आपण कुठेतरी फिरायला जाऊयात. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा बाबा नेहमी बिझी असायचे कंपनीच्या कामामध्ये, मग आपण चौघेच म्हणजे तू, इशू, मी आणि अभिदादा हे सर्वजण फिरायला जायचो. आणि आता फिरायला गेलो ना आपण आरोहीला देखील सोबत घेऊन जाऊ आणि मग तेथे गेल्यानंतर एखाद्या मंदिरामध्ये आपण माझं आणि आरोहीचं लग्न उरकून टाकूयात, म्हणजे किती छान होईल ना. अरुंधती आता हसते आणि म्हणते, बाळा असं कुठे असतं का रे, तू वेडा आहेस वेडा. अरे मी जगाच्या पाठीवर कुठेही गेले ना तरी आशुतोषची आठवण कधीही माझ्या मनातून पुसणार नाहीये. अरे मला प्रत्येक श्वासात माझे आशुतोष आठवतात आणि प्रत्येक श्वासात हे सुद्धा आठवतं की मीच त्यांचा जीव घेतला आहे. अनिरुद्ध देखील तेवढ्यात तेथे येतो. अगं आई तुझा त्यात काही दोष नाही असं यश समजावत असतो. तेव्हा अनिरुद्ध देखील म्हणतो, हो बरोबर आहे अरुंधती, अगं जे काही घडलं ते अघटित होतं, अनपेक्षितपणे घडलं, त्यात तुझा काय दोष असणार, यश बरोबर बोलतोय. आता सतत त्याच गोष्टीचा विचार करून तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस अरुंधती. आणि अरुंधती जे काही झालं त्या गोष्टीचा तू सतत विचार करत राहिली तर आयुष्य आनंदाने जगू शकत नाही, म्हणून प्लीज तू या दुःखातून आता बाहेर ये, या आठवणीतून बाहेर ये. तेव्हा संजना आता बाहेर येते आणि अनिरुद्ध नक्की अरुंधतीला काय बोलतोय हे पाहत असते. तर अनिरुद्ध पुन्हा तिला समजावू लागतो, अरुंधती अगं आपण लहानपणी आपल्या मुलांच्या बाबतीत जी काही स्वप्न पाहिली होती ती आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. ईशा आणि अभिचं लग्न झालं, आता फक्त यशचं राहिले. प्लीज तू आम्हाला सोबत द्यावी, तू पण त्या आनंदात सहभागी व्हावं असं आम्हाला वाटतं. प्रत्येक आमच्या आनंदामध्ये सहभागी होशील ना असं तो तिला विचारतो. तर आता हे ऐकता संजनाचा जळफळाट होऊ लागतो. इकडे घरातील सर्वजण आता हॉलमध्ये बसलेले असतात. आरोही म्हणते, मला माझ्या लग्नामध्ये अशी शालू वगैरे नको आहे, साऊथ इंडियन लुक हवा आहे, कारण कसं वेगळं वाटतं ना.
अनघा म्हणते, हो, शालू पुन्हा नेसणंसुद्धा होत नाही, त्यामुळे आपण असंच काहीतरी करूयात. वा त्यात सर्वांचा आता त्याबद्दलच डिस्कशन सुरू असतं. त्यावेळी आता ईशा म्हणते, माझ्या ब्युटिकमधून आपण कपडे स्टिच करून घेऊयात, आम्ही फक्त इम्पॉर्टंट जे क्लायंट असतात ना त्यांनाच अटेंड करतो. त्यावेळी आता यश आणि अभि इम्पॉर्टंट क्लायंट म्हणून आता ईशाची चांगलीच खिल्ली उडवतात आणि तुझा तो पार्टनर आहे ना सागर, म्हणून अजिबात डिझाईन बनवून घेऊ नको, कारण तो कसला आहे ना सागर, असं म्हणून त्याची गंमत देखील ते आता करत असतात. तेव्हा ईशाला थोडा राग येतो, पण ती आता आपला सर्व राग ही विसरून जाते, कारण समोर अरुंधती असते. ती एकदम शांत बसलेली असते. अनिरुद्ध तितक्यात तेथे येतो आणि अरुंधतीसमोर चहाचा कप पकडत म्हणतो, धर अरुंधती चहा घे. ती आता घेत नाही. संजनाचा जळफळाट होऊ लागतो. विचारते, काय रे अनिरुद्ध, तू अरुंधतीसाठी हा चहा बनवला का? तेव्हा तो म्हणतो, नाही, अनघानेच बनवला, मी फक्त गाळला आणि हिच्यासाठी घेऊन आलो. आप्पा पुढे येतात आणि अनिरुद्धकडून तो कप घेतात आणि अरुंधतीला देत म्हणतात, अनघाने बनवला म्हटल्यावर माणूस फ्रेश होणारच. बाळा अरुंधती हा चहा घे. तेव्हा अरुंधती तो चहा घेते. तेवढ्यातच आता अनिश तेथे येतो. अरुंधतीचं सामान आता घेऊन आलेला असतो. तो म्हणतो, येऊ का? तेव्हा अरुंधती त्याच्याकडे जाते आणि त्याला मिठी मारते. दोघेही खूप आता रडत असतात. मागे आता सुलेखाताईंना पाहत असते. तेव्हा अनिश विचारतो, कुणाला पाहताय तुम्ही? अरुंधती काहीच बोलत नाही, ती आपली गप्प बसते. त्यावेळी अनिरुद्ध विचारतो, हे सामान कुणाचं आहे अनिश? त्यावेळी अनिश म्हणतो, आजीने पाठवलंय, मॅमचं सामान आहे हे. त्यावेळी अनिरुद्ध विचारतो, याचा अर्थ काय आता? त्याने काय अरुंधतीशी सर्व संबंध तोडले की काय? आता अनिश काहीच बोलत नाही. तेव्हा तो अरुंधतीला तिचा तानपुरा देत म्हणतो, हा तानपुरा घ्या, तुम्हाला आमची गरज आहे आणि आम्हालासुद्धा तुमची. तुम्ही तिकडे येऊ शकला नाही ना तरी मी इथे येऊन आपण दोघेही रोज रियाज करू, प्लीज मला एवढी तरी परमिशन द्या. आता ती काहीच बोलत नाही. तेव्हा यश म्हणतो, आई खरंच हा तानपुरा घे आणि पुन्हा रियाजाला सुरुवात कर. सर्वजण आता आग्रह करतात म्हणून अरुंधती तानपुरा फक्त हातात घेते आणि पुन्हा यशकडे देत म्हणते, माझ्याच्याने गाणं आता इथून पुढे होणार नाही, असं म्हणून ती आशूच्या आठवणीत पुन्हा रडत असते. तेव्हा सर्वजण आता तिच्या जवळ येऊन बसतात आणि तिला धीर देतात. तेव्हा आई तुला किती दिवस झालं गाताना पाहिलं नाही, असं ईशा आणि सर्वजण पुन्हा एकदा म्हणू लागले. अनिश म्हणतो, वाटलं ना मॅम मी सुरुवात करतो, असं म्हणून तो सारेगम असं म्हणायला सुरुवात करतो. अरुंधती आप्पांकडे पाहते. आप्पा तिला धीर देतात आणि म्हणतात, गा बाळा. आता अरुंधती तानपुरा घेऊन बसते. सर्वांना खूप आनंद झालेला असतो. तेव्हा ती पुन्हा एकदा सारेगम म्हणायला सुरुवात करते, पण आशूचा सर्व भूतकाळ तिला आठवू लागतो.
कशा प्रकारे आशू माझ्याबरोबर नेहमी गायचा, मला प्रत्येक गोष्टीमध्ये साथ द्यायचा, हे सर्व काही जेव्हा तिला आठवतं तेव्हा खरं तर तिच्या गळ्यातून सूरच बाहेर येत नाही. हे पाहता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तिला सर्वजण प्रोत्साहित करत असतात की तू गा, परंतु तिच्या गळ्यातून सूर न उमटल्यामुळे सर्वांनाच आता काळजी लागते. अरुंधती म्हणते, माझ्याच्याने हे होऊच शकत नाही, असं म्हणून आता ती लगेच अनिशकडे तो तानपुरा देऊन टाकते. ती म्हणते, माझं गाणं म्हणजे माझे आशुतोष होते, असं म्हणून ती आता तेथून जाते. सर्वजण तिला अडवण्याचा प्रयत्न करतात पण ती थांबत नाही. यश म्हणतो, आप्पा हे काय होऊन बसले, अहो आईच्या गळ्यातून सूरच उमटत नाहीये, ती आयुष्यात कधीच गाणार नाही का? आप्पा म्हणतात, असं होऊ शकत नाही बाळा, ती गाणार, फक्त तिला थोडा वेळ द्या, कारण तिच्या काळजावर खूप मोठा आघात झाला आहे. त्यावेळी अभि म्हणतो, तू टेन्शन घेऊ नकोस, यश पुन्हा पहिल्यासारखी आपली आई होईल. अनघा देखील तोच विश्वास सर्वांना देत म्हणते की सर्व काही ठीक होईल यश, आपण पुन्हा ताईला सांगू की तू गा म्हणून, ते तिला धीर येईल आणि ती गाईल. त्यावेळी आता संजना सर्वांवरच खूप ओरडते आणि म्हणते, अरे काय चाललंय तुमचं? अरुंधतीने खाल्लं का? अरुंधतीने पाणी पिलं का? ती झोपली का? तिने कोणता विचार करावा हे सगळं तुम्हीच ठरवत राहिला आहात. अरे तुम्हाला काही वाटतं की नाही? कारण अरुंधती अरुंधती किती तिच्या नावाचा अजून जप करणार आहात? अरे तिला थोडा विचार करायला तुम्ही थोडी स्पेस तरी द्या. सारखं आपलं अरुंधती अरुंधती तिच्या मागे टुमकं लावत राहता, असं म्हणून ती खूपच चिडते आणि म्हणते, विचार करण्यासाठी थोडीही स्पेस दिली नाही तर मग कसं होणार? कारण अरुंधतीला जर तिची स्पेस नाही दिली तर तिच्या डोक्यावर अजून परिणाम होईल. त्यावेळी तिला विचार करण्यासाठी काही सुचत नाही, हा तर प्रॉब्लेम आहे, असं आता अनिरुद्ध म्हणतो, म्हणूनच आम्ही तिला सांगतोय. त्यावेळी संजना म्हणते, यातून तुम्ही काय साध्य करणार आहात अनिरुद्ध? थोडा वेळ जाऊ द्या तिला, तिचं ठरवू द्यात नक्की आयुष्यात पुढे काय करायचं, तुम्ही ठरवू नका. आणि तिला जेव्हा वाटेल ना तेव्हा तिला गाऊ द्या, तिचा कॉन्फिडन्स बूस्टसुद्धा होईल. तर असं वाटतं की तिने तिच्या घरी जायला हवं, इथे राहिली तर तिला वेड लागेल, असं म्हणून संजना आता खूपच चिडते. त्यावेळी कांचन म्हणते, हे अरुंधतीचं घर आहे, त्यामुळे तू कुणाला सांगू नको तिने इथे राहायचं की नाही. संजना आता म्हणते, अनिरुद्ध तुला समजलं का आई काय म्हणतायत? अरे हे अरुंधतीचं घर आहे, तिच्या हक्काचं, म्हणून आता ती सर्वांकडे पाहत असते. अनिशा घरी जायला निघतो त्यावेळी ईशा त्याला अडवते आणि म्हणते, थांब ना अनिश, लगेच चालला का? तो म्हणतो, मला अरुंधती मॅमला भेटायची खूप इच्छा झाली होती म्हणून मी आलो. तेव्हा फक्त आईलाच भेटायचं होतं का असं ती विचारते आणि म्हणते, अनिश प्लीज हे दिवस इथे राहतोस का, म्हणजे आईलाही बरं वाटेल.
अनिश म्हणतो, मी कसा राहू शकतो अगं, कारण तिकडे आजीची सुद्धा अशीच अवस्था झाली आहे. तेव्हा ती म्हणते, एक सांगू का मी तुला, अरे आजी जे काही बोलतायत ना ते खरं आहे असं तुला वाटतं का? म्हणजे आशुतोष सरांच्या मृत्यूसाठी त्या आईला जबाबदार धरतायत हे बरोबर आहे का? त्यावेळी तो म्हणतो, नाही बरोबर, पण इकडे मॅमची जी अवस्था आहे ना तीच तिकडे आजीची सुद्धा आहे. आपण असं दोघींनाही वेठीस धरायला नको आहे, आपण आता आपापल्या कुटुंबाच्या बाजूने उभं राहायला हवं, असं म्हणून तो ईशाकडे पाहतो. तेव्हा ईशा ही खूप रडते आणि म्हणते, लाईफ किती अनप्रेडिक्टेबल आहे ना, बघ ना, मला वाटलंच नव्हतं असं काही होईल. ईशा आता खूप इमोशनल झालेली असते. अनिश आता तिच्याकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना अनिरुद्धला म्हणते, आप्पांनी जर अरुंधतीच्या नावावर जर हे घर केलं तर ती आपल्याला घराबाहेर काढेन. त्यानंतर घरातील सर्वजण जेवायला बसलेले असताना संजना एकटीच वेगळी जेवायला बसते. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं संजना ये ना इकडे. ती म्हणते, आप्पा कसं आहे ना, आपल्या घरात एक पाहुणी आली आहे, ती आता तेथून गेल्यानंतर मग तिची जागा मला आपोआपच मिळणार आहे, असा ती अरुंधतीला टोमणा मारते. तेव्हा अरुंधतीला वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.